आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सांगली व सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ समणी संचलित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रम शाळा माडग्याळ यांच्या संयुक्त विद्यमानाने शालेय जत तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा सन दोन हजार पंचवीस सव्वीस चौदा, सतरा व एकोणीस वर्षाखालील मुले व मुलीचे सामने दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस ते चार नऊ दोन हजार पंचवीस अखेर संपन्न झाले. अंतिम निकाल खालीलप्रमाणे: चौदा वर्षे मुले, श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकले प्रथम क्रमांक, समर्थ शिवप्रभू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येळवी द्वितीय क्रमांक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रम शाळा माडग्याळ तृतीय क्रमांक. चौदा वर्षे वयोगट मुली, श्री सोनार सिद्ध विद्यालय वायफळ प्रथम क्रमांक, न्यू इंग्लिश स्कूल कुंभारी द्वितीय क्रमांक, हुडेबाबा हायस्कूल कुणीकुणवर तृतीय क्रमांक. सतरा वर्षे वयोगट मुले, न्यू इंग्लिश स्कूल बिरनाळ प्रथम क्रमांक, गुरुबसव विद्यामंदिर अँड ज्युनियर कॉलेज संख द्वितीय क्रमांक, राजाराम बापू पाटील माध्यमिक प्रशाला संख तृतीय क्रमांक. सतरा वर्षे वयोगट मुली, न्यू इंग्लिश स्कूल बिरनाळ प्रथम क्रमांक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालय गुळवंची द्वितीय क्रमांक, श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल वळसंग तृतीय क्रमांक. एकोणीस वर्षे वयोगट मुले, गुरुबसव विद्यामंदिर अँड ज्युनियर कॉलेज संख प्रथम क्रमांक, श्री गजानन high school and junior college Jadar Boblad द्वितीय क्रमांक, M V high school and junior college Umdi तृतीय क्रमांक. एकोणीस वर्षे वयोगट मुली, ओंकार स्वरूपा English medium and junior college Yelvi प्रथम क्रमांक, गुरुबसव विद्यामंदिर अँड ज्युनियर कॉलेज संख द्वितीय क्रमांक, New English school and junior college Madgyal तृतीय क्रमांक. यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जत पंचायत समितीचे माजी सभापती व शिक्षण महर्षी डॉक्टर आर के पाटील सर व या कार्यक्रमाचे अध्यक्ष सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ समणीचे सचिव मा डॉक्टर कैलास उमाजीराव सनमडीकर साहेब, त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले लोकनियुक्त सरपंच सौ अनिता माळी, उपसरपंच बाळासाहेब सावंत, सोसायटीचे चेअरमन श्री प्रदीपदादा करगणीकर, मार्केट कमिटीचे तज्ज्ञ संचालक श्री विठ्ठल निकम, माजी जिल्हा क्रीडा अधिकारी श्री अमोक सिद्ध सोलकर साहेब, बिळूर हायस्कूलचे मुख्याध्यापिका श्रीमती सुजाता चौखंडे माळी सर, श्री मारुती माळी सर, रमडी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री शिवशंकर माळी साहेब, शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी श्री अन्सार शेख साहेब, डॉक्टर हिट्टी साहेब, डॉक्टर पाटील साहेब, श्री डॉक्टर संदीप पाटील सर, माजी चेअरमन शिक्षण सेवक सोसायटी सांगली, श्री सिद्धू गुंडा पाटील, संचालक सांगली जिल्हा माध्यमिक पतसंस्था सांगली, श्री किरण पाटील सर, संचालक सांगली जिल्हा माध्यमिक पतसंस्था सांगली, श्री तानाजी सावंत सर, संचालक सांगली जिल्हा माध्यमिक पतसंस्था सांगली, लिंबाजी माळी, मारुती कोरे, महादेव माळी, श्री एकनाथ बंडगर, माजी सरपंच, परशुराम बंडगर, युवा नेते, डीसीसी बँकेचे संचालक माननीय श्री प्रकाश जमदादे साहेब, आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सचिन सलगर, मेजर जगताप हायटेक नर्सरीचे संकेत जगताप येळवी, युवा उद्योजक, तसेच जत तालुक्यातील सर्व क्रीडा शिक्षक व कमिटी तालुका समन्वय श्री सचिन चव्हाण व श्री दीपक कांबळे व श्री विजय बिराजदार, तसेच गावचे ग्रामस्थ व पालक तसेच पत्रकार बंधू आदी मान्यवरच्या उपस्थित सदर कार्यक्रम पार पडला. आयोजक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रम शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय पाटील सर व क्रीडा शिक्षक श्री सलगर सर, श्री दत्ता बंडगर सर, श्री जगताप सर, श्री कांबळे सर, सौ भोसले मॅडम, कु पाटील मॅडम, सौ सरवदे मॅडम, चौगुले सर तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.